ओ my माय बाप, हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक पाहिजा. उलचा व्हिडिओ पाहता आणि व्हिडिओ बंद करता आणि मग म्हणता कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवट लोक पाहा लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. तर मग हा व्हिडिओ शेवट लोक पाहायचा. आणि हा हा व्हिडिओ समजासाठी याच्या आधीचे व्हिडिओ जरूर पहा. हा व्हिडिओ संपल्यावर याच्या आधीचे व्हिडिओ लगेच पाहायचा. आणि हा जो जो बी हा व्हिडिओ पाहत असेल त्या प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा लाईक करा बरं, पटपट लाईक करा. कोणाची वाट पाहू राहिले? तुम्ही जर व्हिडिओ लाईक केला तर मला बी व्हिडिओ बनवायचा हुरूप येते ना. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, काहून की आम्ही असेच कॉमेडी व्हिडिओ दररोज तुमच्यासाठी आणत असतो. करा मग व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओ सुरू करू. हा, तुम्ही बॅग काढा, तोपर्यंत मी गाडी का पलटून घेतो.
घ्या गाडी पलटून घ्या, तोपर्यंत मी माणसाले बॅग आणायला लावतो.
अरे बाप, माई गाडी, अरे गाडी तो उभी होती ना माई, माई गाडी कुठे गेली? अरे बा, असं काय करता? आ, ते घेऊ द्या ना अंदर कट्ट. अ, म्हटलं आता आम्हाला पेरणी पारणी करायची आहे, तर आमच्या गाड्या घोडा काही नाही आहे. मग आता हे गरीबाचा एकच पर्याय असते एस टी. एस टी आमची जीवनवाहिनी आहे ना. आता हे घेऊ द्या आम्हाला अंदर गाडीत.
अरे राजा, तुम्हाला किती वेळ सांगू, आमची बी मजबुरी असते ना. आम्हाला वरून आदेश आहे, अंदर काही सामान नाही ठेवायला पाहिजे. वर ठेवा ना, वर गाडीच्या टपावर ठेवा. मी काय मना करू राहिलो तुम्हाला?
अ, तुम्ही ते सामान नाही म्हणता, मग लोकांच्या बॅगा सुटकेसा ते आहेत ना अंदर, मग हे कट्टल का उरालं?
अरे तुमचं बरोबर आहे, ते बॅगा सुटकेसा ते आहे की नाही ते चालते, पण हे सोयाबीनचं कट्ट मग लोक कायच्या काही आणतील ना. लोकांचं काय, लोक काही घेऊन येतात. अं, तुम्ही एक काम करा, वर कॅरी आहे मस्त, अं, तिच्यावर ठेवून द्या ना, आपण बांधून बुंधून घेऊ ना. मी लागतो मदत करू तुम्हाला.
अरे राजा, आम्ही शेतकरी आहो ना, आम्ही जगाचे पोशिंदे आहो. आम्हाला एक सांगा, आता हे सोयाबीन वर ठेवलं, हे बियाणं वर ठेवलं, पाणी गिनी आलं आणि ओलं झालं, तर मग आम्ही काय करा? आमच्या वावरात पिकलंच नाही तर तुमच्या ताटात येईन कसं? तुम्हाला काय खायला भेटेन? राजा ऐका तुम्ही, हे घेऊ द्या अंदर. लय महागाची बॅग आहे हो. अं, राजा, बियाणं एक तर भेटत नाही, भेटलं इकडून तिकडून तर मग ते असं होऊ राहिलं. अं, पहा ना, करा ना ऍडजस्ट.
अरे राजा, मला सगळं मान्य आहे, मान्य आहे मला. तुम्ही जगाचे पोशिंदे आहे, मला माहित आहे ना, मला मान्य बी आहे ते. माझा बाप बी शेतकरी होता, मला तुमची मजबुरी समजते. पण राजा तुम्ही माझी मजबुरी समजून घ्या ना. मी काय म्हणतो, पाणी गिनी काही येत नाही, आपण वर टाकू. लागन तर मी पन्नी टाकतो तिच्यावर, पन्नीनं बांधून बांधून घेऊ. मी बांधतो ना ते. अं, तुमच्या बियाण्याला एक थेंब पाणी लागणार नाही याची गॅरंटी माही. तुम्ही हे वर टाका आणि गाडीत बसा. ऐका बरं माया. अरे लवकर करा ना हो. अरे राजा, मला झोप बी येऊ राहिली, या कट्ट्याचं वजन बी झालं. अ, पटकनी करा ना, तुमचं काय आहे तर.
नाही तर मी हे कट्ट इथं खाली ठेवून देतो आणि मी चालल्या जातो बरं, मग तुमचा तुम्ही पा.
अं, मी काय म्हणतो जगन भाऊ, अं, जाऊ दे आपण वर टाकू. ते म्हणतात ना पन्नी टाकतो म्हणून, बांधून बांधून घेतो म्हणून, अं, टाकू आपण वर. अं, जाऊ द्या, टाकून देऊ वर आणि चालले जाऊ आपण.
अं, पा जगन भाऊ, अं, ते बी म्हणून राहील तुम्हाला. ऐका ना माया, मी काय म्हणतो, पन्नी टाकतो मी, मस्त बांधून घेतो, तुमच्या बियाण्याला एक थेंब लागणार नाही.
बरं बुवा, तुम्ही म्हणता ना, अं, टाकून देऊ वर मग. अं, काही वांदा नाही, फक्त पन्नी पाहायचा बा, तेवढी पन्नी टाकजा आणि बांधून बांधून घेजा. मी बांधू लागतो तुम्हाला. चला बरं.
तिकीट तिकीट बोला, तिकीट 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 बोला बोला तिकीट तिकीट. अरे तिकीट बोला तिकीट. अरे बोलला ना तिकीट बोलला, डबल बोलतो तिकीट. अरे हा कोण माणूस आहे, अबे झापूस नाही का? अरे राजा बोला तिकीट तिकीट बोला ना. अरे राजा भैतानी होय का तुम्ही? मी तीन तीन खेप म्हणलं ना तिकीट, अजून बी तिकीट म्हणू का?
मॅट आहे का हे? हे कायला बसलं आमच्या गाडीत? हे का संग येते का आमच्या गावापर्यंत?
अरे मी म्हणू राहिलो तुम्हाला कुठे जायचं त्याचं तिकीट सांगा. मला तर कुठेच जायचं नाही. अरे राजा तुम्हाला कुठे जायचं नाही तर मग गाडीत काय बसले? ते माझ्या मालकानं सांगितलं होतं की यायले गाडीत बसूनच येजो. मग मी इथं आलो, पाहिलं हे गाडीत बसले का तर मग जराकभर मी बी बसलो, माय बी पाय दुखू राहिले ते ना, म्हटलं घंटाभर जरा आराम करावा. अरे राजा हे का आराम करायचा का होय का हो? उतरा खाली लवकर. अरे बसू द्या ना घंटाभर, खाऊ द्या ना गरीबाला आराम. तिथं दुकानावर गेलो तर मला कामच करावं लागते. तो माझ्या मालक आहे की नाही, लय कामाला झुपते मला तो. आता एवढं मोठा कट्टा घेऊन मला सोबत पाठवलं यायच्या, काही काम होतं का? बसू द्या बरं मला दर्शक. अरे राजा हे आराम करायची जागा नाही, तुम्ही उतरा खाली, माझ्या डोकं काही खराब करू नका. गाडी तुमच्या ना किती वेळची थांबेल आहे, लोक काव काव करू राहिले, गाडी काढायची आहे ना आम्हाला इथून, उतरा बरं खाली. काय का गरीबाचं कोणीच वाली नाही रे. अं, जाऊ द्या, चाललो मी, उतरतो गाडीच्या खाली. अं, काढा तुमची गाडी.
कितीक माल बाकी आहे आपला अजून, स्टॉक चेक करायला पाहिजे. तो झामला बी अजून आला नाही, त्याला संग पाठवलं तर तिकडेच थांबलं वाटते ते. काही येते काय माहित, नावासारखं तर झामल्या.
अरे ओ झाबऱ्या, खेळो पाळू का मिथून, जाय त्या मालकाले बोलाव, मला बियाणं पाहिजे ले का.
मायाबीन मला खेळो पाळो का मिथून कोण म्हणलं? अरे का हो, काही बोलायची पद्धत बिद्धत काही असते ना. झाबऱ्या काय खेळो पाळो का मिथून काय, काही बोलता का हो?
अबे तर तुला यावाय शोभते बे, तोय ते केस पाय झाबऱ्यावानी, तोय कपडे पाय लेका, तुझ्या दुकानातला मालक बी एवढा शान मारत नशीन जेवढा तू मारू राहिला. जाय तो मालकाला बोलाव, मला बियाणं पाहिजे.
अरे होतले काय, तर मला मजूर समजू राहिला. अरे राजा, मी मालक हाव ना, मीच मालक आहे इथचा.
काही बिन एवढा खोटा नको बोलू, तो मला कसा नशीनच बेटा. जो मेहनत करते की नाही त्याच्या अंगावर असे कपडे राहत नाही, तो असा झाबरा वाढवत नाही.
अरे काय दिवस निघाला, एक एक नग येऊ राहिले. मग ते दुबईचा माणूस, तो हडप्पा, आणि आता हे हे मला मजूर समजू राहिलं. अरे राजा, मीच मालक होय, तुम्हाला कोणतं बियाणं पाहिजे ते सांगा.
अरे ठीक आहे बुवा, तू तर तू मालक, जाऊ दे. मले का नाही पराठीचं बियाणं पाहिजे, आहे का तुझ्याजवळ?
ओ मावसा, मावसा हो इकडे या. अरे यायचा कोणता मावसा होय? अरे हो हो, हा पराठीसाठी आला माणूस, हा अशी न्यायचा मावसा. अरे राजा, ते पोर तुम्हाला आवाज देऊ राहिले ना, जा ना, काय म्हणतात पहा ना.
अरे मी कायचा त्याचा मावसा वय, तू असशील त्याचा मावसा, तुले आवाज देऊ राहिले ते.
अरे होतले का, हाही मावसा नाही, मग याचा मावसा कोण होय? हा माणूस बी मला आरतूर करू राहिला. पहिले या पोराचा काय ते पाहतो, मग या माणसाला निपटतो. अरे पोट्टो, कोण मावसा होय तुमचा? कोणाला आवाज देऊ राहिला तुम्ही? आमचा मावसा तुमच्या दोघांपैकी कोणीच नाही, पण ते आम्हाला सवय होय. म्हातारी बाई दिसली की तिला मावशी म्हणतो आणि म्हातारा बा दिसला की त्याला मावसा म्हणतो. आता तुम्ही म्हातारी आहे म्हणून तुम्हाला मावसा म्हणून आवाज दिला. अरे हो तिच्या माया बिन केसाले कलप लावाच लागते, काळे कर लागतात केस. हे पोट्टे पाट्टे मला मावसा म्हणून राहिले, म्हातारा म्हणून राहिले. बरं बुवा, मावसा तर मावसा, बोला काय काम आहे तुमचं? ते माले मामा होते इथं, त्याची गाडी होती, ते मामा कुठे गेले? कोणते रे ते जगन भाऊ का? हा हो तेच ते. त्याले मग मी म्हणलं की राजा मला काने जरासं काम आहे गाडीचं, तर मग मी गाडी घेऊन जातो आणि तुमचं काम होईपर्यंत मी तुम्हाला वापस आणून सोडतो. आता मी इथं आलो तर ते मला दिसून नाही राहिले. अरे बाप, मानलाय भुरेल म्या, लोकायले मामा बनवू राहिलं. अरे राजा, ते म्हणत की माझी गाडी चोरीला गेली आणि तू म्हणत मी विचारून दिली, कसं काय बा? बुराट फसलोय आता, आता काय सांगू? ओय झिंगऱ्या, काहीतरी करणं का? म- म- मी काय म्हणतो, याचे जे मामा होय ना, जगन मामा, त्याले भुलायची लय आदत आहे, यात भुले आहेत ते. त्याले मग आम्ही दोघांनी विचारलं तर म्हणे लवकर जा लवकर या. हो का रे? अरे पण पोट्टे हो, तुम्ही उशीर केला नाही का? उशीर केला म्हणजे म्हणजे ते गेले काय घरी? हो ते घरी गेले, पण त्याच्या आधी ते रिपोर्ट द्यायला गेले. ते म्हणत माझी गाडी चोरीला गेली, तर मी म्हटलं बा रिपोर्ट द्या. गेला बेटा भुऱ्या तू, आता बेटा बुराट फसला, आता तू टायरात घालू घालू तुला मारतात. बाबू मी एकटा नाही फसलो, तो आम्ही सांगितलं की मी बी विचारलं होतं म्हणून.
हे तिच्या मायबीन बरोबर आहे. ते फुसक्या म्हणते ना, फाटक्यात पाय घालतो मी. आता फाटक्यात पाय घातला आणि मीच फसलो. याच्या आबाचा झाबरा, याले काय करत होती सल्ला द्यायची, रिपोर्ट द्या म्हणायले. आता कुठे भेटतीन ते, कुठे गेले असतील?
मालक मालक मालक, अ मालक, मी आलो राजा. सांगा मग अजून काय काम आहे तर, नाही तर मग मी घरी जाऊ का? मला झोप बी लई येऊ राहिली.
अरे झामल्या, एवढा टाइम राहते का बे? किती वेळचा गेला तू?
हम्म किती वेळचा गेला म्हणजे केवढं वजन होतं त्या बॅगीचं. सोयाबीनची बॅग होय ना ते, हलकी फुलकी थोडी ना होती ते.
अरे बापा, काय कामाला ठेवलं मिळाले. कामाच्या टायमाले त्याला हातपाय जोडले की मला काम द्या, मला काम द्या, मला गरज आहे. आणि आता हाच माझा मालक बनला. हा जाते घंटा घंटा तिकडे बसते आणि मी इकडे गिराईक करतो. बरं बाबू, मला एक सांग, ते जगन भाऊ आहे ना, ते कुठे आहेत? अं, त्यांनी दिला रिपोर्ट?
हा, त्यानं रिपोर्ट दिला. मग म्या त्याले एस टी स्टँडवर सोडलं आणि मग ते घरी गेले असतील आता लोक आणि झोपले बी असतील. मले बी झोप येऊ राहिली. मी जाऊ का घरी? झोपू का मी जराकभर? मग मी येतो दोन तीन घंट्यानं.
अरे काय राजा, त्याने रिपोर्ट दिला का? हा बरं जाऊ दे आता. मग मी काय म्हणतो, आ, तू एक काम कर, यायले पराठीचं बियाणं पाहिजे, यायले पराठीचं बियाणं दाखव बरं.
आता कायचा दाखवतो मी, आता जराकभर बसतो, लय थकलो मी. अं, जाऊ दे, तुम्हीच करा म्हणा गिऱ्हाईक ते.
अरे पोट्ट, त्यांनी तर रिपोर्ट दिले का? अं, बरं मग एक काम करा, त्याचा फोन नंबर असेल ना, त्याला फोन करून सांगा की गाडी आमच्याजवळ आहे म्हणा. नाही तर मग तुम्ही एक काम करा ना, त्याच्या घरी नेऊन सोडा ना. बेटा भुऱ्या बुराट फसली आता. दोघांच्या दोघे बेटा टायरात घालू घालू हाणतीन आपल्याला. इथून पै लवकर. अरे बाप, रिपोर्ट दिला का? आ, मी काय म्हणतो मावसा, मी कानी हे गाडी इथंच ठेवून जातो. ते कानी म्या मगा दवाखान्यात गेलती, तो माझा मित्र आहे की नाही, तो ऍडमिट आहे, त्याच्या दिमागात कानी मेंदू झाला, तर मला अर्जंट जा लागते, त्याचं मेडिकल बी आणून द्या लागते. तर ते आले की ते सांगा की गाडी तुमची इथंच आहे म्हणून. आम्ही जातो हा, मला अर्जंट जा लागते. अरे बापरे, हे कोणती बिमारी होय, दिमागात मेंदू झाला? हा, काय माहित बापा, होऊ शकते. आजपर्यंत कोरोनाचं नाव नव्हतं ऐकलं, ते बी झाला ना लोकायले. काही सांगता नाही येत कोणती बिमारी ना आजकाल तर. अरे तुम्ही इथेच आहे का? आता झामल्या तुम्हाला दाखवलं नाही का बियाणं? अरे च्या माय बिन, हे तर बसल्या बसल्या झोपलं. यारे का पगार झोप्यात देतो का मी? ए झामल्या, उठ ना, करणं गिराईक. अरे मिस करू काय? उठ लवकर उठ.
वाचलं बेटा. अबे कोणतरी पारे मागे तो आला का बकरीवाला तर. हो बुऱ्या पारे लेका, हा, दिसते का तो माणूस? अरे बाप, अरे बेटाजी मी नाही पाहत रे आता, अ, माझ्यात ताकद बी नाही, मी उठू बी शकत नाही इथून. अरे झिंगऱ्या, अरे पाय रे पाय बरं. अबे अबे मी नाही पाहत रे लेको, मला माफ करा रे. अबे आज या भुऱ्याने बी मार खाई आणली आणि तो बी मार खाई आणली, त्याने पयवलं आणि तोही पयवलं रे, मी काही उठत नाही लेका. काय काय भुऱ्यानं काय केलं? काय झालं भुऱ्याचं? अबे अबे तुला काय सांगू, मग आता म्हटलं की नाही भुऱ्यानं गाडी आणली होती त्यावेळेस, ती गाडी वापस नेऊन दे त्या माणसाले. मग आम्ही दोघांना ते गाडी नेऊन द्यायला गेलो तर बेटाजी त्या माणसानं रिपोर्ट दिला बेटा. मग काय आम्ही तिथून पळत निघालो. आता काही सांगता येत नाही बेटा, आपण चौघा बी लपेटात येऊ, चौघाले बी बेटा टायरात घालू घालू हाणणार आहेत. अबे अबे काय सांगतो खरं का बे?
साहेब साहेब हे चौघा जण आहेत ते, यायले पकडा पकडा यायले.
अरे बाप, कोण म्हणून राहिला पकडा पकडा, आला का तो बकरीवाला?
अरे पोट्ट्यो पटकन उठा बे, ते पोलीसवाले आले, उठा लवकर. ओ हो, तो तुम्ही आहे ते चार जण, यू आर अंडर फॉरेस्ट. अरे सर, ते अंडर फॉरेस्ट नसते, ते असते अंडर अरेस्ट. माहित आहे माहित आहे, लय नको शिकू. तू इंग्रजी शाळेत शिकला म्हणजे काय हुशार झाला का?
काय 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 कायच्या कायच्या बद्दल आम्ही अंडर फॉरेस्ट?
ओ हो, तो तुमको आता हे भी सांगना पडेगा. हा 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 तुम्ही आम्हाला अंडर फॉरेस्ट करू राहिले तर मग आ- आ- आम्हाला सांगा ना आम्ही क- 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 काय केलं. ओ हो माय माय बापा, तुम्ही चौघा जणांना ते गाडी चोरली जगन भाऊची, त्यानं दिला तुमच्या नावाचा रिपोर्ट, म्हणून तुम्ही सगळेजण अंडर फॉरेस्ट. अरे काय साहेब, अंडर फॉरेस्ट नाही ना, अंडर अरेस्ट. माहित आहे माहित आहे, मला नको शिकू. तू इंग्रजी शाळेत शिकला म्हणून काय हुशार झाला का?
आता ते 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 आमचे मामा होय. मी त्याला विचारलं, म्हटलं राजा आ- आम्हाला गाडीचं काम होय, आता मग मी नेऊ का, मी तुम्हाला वापस आणून देतो. तर बुवा म्या वापस नेऊन सोडली. विचार्या झिंगरेले, आम्ही दोघा जणांना विचारलं होतं, आम्ही दोघा जणांना वापस नेऊन ठेवली, तुम्हाला सांगितलं नाही का त्यानं? अच्छा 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 माय बिन या झिंगऱ्यानं मले बी लपेटलं. आ, माय घेणं ना देणं आणि फुकटचं रट्टे खाणं.
ओ हो माय माय बाप, म्हणजे हे डोंबळं बी होता का? ओ डोंबळ्या, सांग मग पटकनी.
हा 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 हाव साहेब, हाव साहेब, अ, आम्ही दोघांनी विचारलं होतं, अ, ते म्हणे लवकर येतो म्हणे. अ, प प प प प प- पण साहेब, अ, तुम्हाला कसं माहित पडलं की की- की- की गाडी गाडी आम्ही नेली म्हणून?
ओ my माय बाप, आ, तुम्हाला हे बी सांगा लागेल. अबे बेटो, कानून के डोळे चारों तरफ होते है आणि त्या डोळ्यानंच तुम्हाला पाहिला आम्ही.
पण साहेब, तुमच्या डोळ्यावर तर चष्मा आहे, मग काही पाहिलं तुम्ही? भुऱ्या मार खाऊ घालते वाटते. आता चष्म्यावर गेलं म्हणजे दोन रट्टे पडायचे तिथे चार रट्टे पडणार आहे. अन मेलो बेटा आपण. ए भुऱ्या, इथून पया पटकनी भेटव, नाही तर आपले काही खैर नाही.
ओ हो माय माय बाप, डांबर तोंड्या, म्या पुरं ऐकलं. बेटा, पयाची कोशिश नाही करायची. पयाची कोशिश करसाल ना तर तुमचे पाय जाग्यावर राहतील नाही, लक्षात ठेव.
बाबू झिंगऱ्या, कानूनचे डोळे चारो तरफ असतात आणि कानूनचे कान चारो तरफ असतात बाबू. अं, त्यानं ऐकलं ना? अं, घे मग आता दाबून चुगई.
ओ my माय बाप, हे भुऱ्या पोट्ट हुशार दिसते. बेटा, लय हुशार आहे तू आणि शाबास रे पोरा. फक्त गाडी तो चोऱ्याला नव्हती पाहिजे रे.
मा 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 माफ करून टाका ना, आम्ही चोरली नाही, म्या फक्त त्याला मागतली होती. मी तुमच्या पोरासारखा हाव, अं, मी लय लहान हाव, मला काही समजत नाही. अं, जाऊ द्या ना, मला सोडून द्या ना. या तिघाले धरा, मला सोडून द्या, मी लय लहान हाव, मला काही समजत नाही. अरे बाप भुऱ्या जाग्यावर पलटी. अरे बेटाजी बेटाजी, आमच्या तिघाला लटकवतो का तू? या भुऱ्यानं लटकवला आता. आता लय मार खा लागते. घरी बी सांगता येत नाही की आम्हाला पकडलं म्हणून. घरच्या सांगितलं तर ते मारतीन वेगळे, आता हे मारतीन वेगळे, म्हणजे जिकडून तिकडून फक्त रट्टे खाई. गेला बेटाजी तू.
ओ my माय बाप, माया पोरगा आहे का तू? अबे, माया पोरानं जर असं काही केलं असतं की नाही, त्याला मी असं झोडपलं असतं, त्यांना सात जन्म बी घेतले असते की नाही, पण डबल काही कोणाची गाडी नेली नसती. आता तर तुम्ही चौघ जण बी चाला, हँड डाऊन आणि फॉलो you. अरे बापा रे, काय करावं याचं? साहेब, ते हँड डाऊन नसते न ते हँड अप असते. हँड्स अप म्हणतात आणि फॉलो you नाही, फॉलो मी म्हणतात. चला, त्याले फॉलो मी म्हणा. माहित आहे, माहित आहे, मला नको शिकू. तू इंग्रजी शाळेत शिकला तर लय हुशार झाला का?
स- स- सर, अं, मी काय म्हणतो, अं, लहान लेकर म्हणून सोडून द्या, सोडून द्या आम्हाला.
ओ हो माय माय बाप, चतुर चालाक और लोमडी जैसा तेज. हा, हे पोरगा तर लय हुशार दिसू राहिला. बेटा, काही लहान लेकरं नाही. चला माया संग आणि पळून जाने की कोशिश की ना तो ध्यानात ठेवा. चला मग माया संग, फॉलो माया मागे. अरे साहेब, फॉलो माया मागे नसते ते, फॉलो मी म्हणा. माहित आहे, माहित आहे, मला नको शिकू. तू इंग्रजी शाळेत शिकला तर लय हुशार झाला का?
होय झिंगऱ्या, इकडे. हे पाय गळ्या झिंगऱ्या, ही आपत आपल्या गळ्यात आली. आम्ही काय म्हणतो, ते फॉर्म्युला एकशे वीस तीनशे वापरायचा काय? तेच आपल्याला वाचू शकते. आरामशीर बोल, मग त्याला ऐकू गेलं. वापरू आपण हा. या दोघांना सांगू नये, दोघंच वापरू आणि चुपचाप सलटून जाऊ.
हो माय माय बाप, मी काय म्हणतो, टाइम क्यू लग रहा तुमको?
ना ना, नाही नाही सर, येऊ राहिलो आम्ही, व्हा ना पुढे. चाल रे मुकडाने संग चाल, तिथं गेल्यावर पाहू आपण काय करायचं होतं.
तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ नाही आवडला. करा ना मग राजा, लाईक करा ना व्हिडिओले, चॅनल सबस्क्राईब करा ना. काय तुम्ही अजून लाईक नाही केलं? करा बरं मग पटकन लाईक करा. अन काय तुम्ही सबस्क्राईब बी नाही केलं? करा मग पटकन सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या भागात लवकरच.